नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागात असं पाहायला मिळणार आहे, चैतन्याला आणि अर्जुनला सायली फोन करून सांगितलेली असते की प्रतिमा आत्याच्या बाबतीत काही गुड न्यूज आहे, लवकरात लवकर घरी या. मग अर्जुन ते चैतन्याला सांगत असतो की चैतन्य चल, आपल्याला लवकर घरी जायचं आहे, प्रतिमा आत्याच्या बाबतीत गुड न्यूज आहे काहीतरी. मग इथं प्रियाला वाटत असतं की त्या प्रतिमाला मेमरी परत आली की काय, चला उठा आता म्हणून ती उठते. नाही, हे माझं काहीतरी स्वप्न असेल, मला उठवा असं ती म्हणून स्वतःच उठते. मग अर्जुन म्हणत असतो नाही नाही, पहिला आपण तन्वीच्या पायातून काच काढूया. मग तितक्या ती प्रिया म्हणते नाही अरे अर्जुन, मी काढून घेतले, रक्त पण बंद झाले आणि कमी झाले आता दुखणं, मी काच काढली आहे स्वतः, चला आपण निघूया. आधी मला प्र आधी मला आईची आईच्या बाबतीत काय गुड न्यूज आहे ते पाहायचं आहे, चला चला असं म्हणून निघतात. इकडे पूर्णाजी, सायली, रविराज, प्रतिमा यांची वाट पाहत असते. ती खूप अस्वस्थ असते, तिला खूप वाईट वाटत असतं, ती खूप काळजी करत असते प्रतिमा. अरे काय झालं, हे इतके उशीर का आले नाही आहेत अजून, असं म्हण इकडून तिकडे फिरत असते. मग कल्पना म्हणते पूर्णाई बसा ना आता, पाय दुखेपर्यंत फिरणार आहात की काय, ते येतील, बरे आहेत, सुखरूप असतील ते, तुम्ही काळजी नका करू, बसा बघू प्लीज. मग प्रतापसुद्धा म्हणतो अगं पूर्णाई बस खाली, किती ते त्रास करून घेशील, एवढी अस्वस्थ होऊ नकोस, येतील ते. मग असं म्हणत असतात. मग इकडे प्र ही अस्मिता म्हणत असते हे ॲक्सिडेंट रिक्रिएशनचं मला तुम्ही का सांगितलं नाही आहे, हे काय प्रकार आहे. मग अश्विन म्हणतो हे सगळं तुला ठरवून घ्याय सांगायचं होतं का, तुझी परशी परमिशन घेऊन जायची होती का ते, असं अश्विन म्हणतो. मग तितक्यात पूर्णाई प्रतापला सांगितलेली असते फोन कर बघू प्रताप, ते अजून कुठंपर्यंत आहे. प्रताप फोन करत असतो, तितक्यात सायली दरवाजाजवळ येते. नाही नको थांबा बाबा, आम्ही आलो आहोत असं सायली म्हणते. मग ते प्रतिमाचे इकडे तिकडे शोध घेतात, प्रतिमा कुठे आहे, सगळ्यांच्या नजरा हुडकत असतात. पूर्णाजी मात्र खूप अस्वस्थ असते, तिला रडू पण खूप येत असतं पूर्णाजीला, ती प्रतिमाला हुडकत असते. मग तितक्यात अर्जुन, प्रिया आणि चैतन्य देखील येतात. तितक्यात मग प्रतिमा मागून पूर्णाई अशी हाक मारते. हे हाक ऐक ऐकल्यावर पूर्णाजीला तर खूप रडूच येतं, सगळ्यांनाच खूप भारी छानसुद्धा वाटत असतं आणि आनंद अश्रू पण येत असतात, सगळेच खूप रडत असतात. आणि इकडे अर्जुन, रविराज आणि सायली दरवाजासमोर उभे असतात. कल्पना तर इतकी खुश होते, हे प्रतिमा बोलली असं मनातल्या मनात म्हणत असतात. मग इकडे अर्जुन, चैतन्य पण खूप खुश असतात. प्रियाला मात्र आता खूप हे वाटत असतं, तरीसुद्धा ती सगळ्यांना दाखवण्यासाठी खोटी स्माईल देते. प्रतापला पण खूप छान वाटतं, अरे प्रतिमा बोलली असं प्रताप मनातल्या मनात म्हणत असतो. मग तितक्यात प्रतिमा येते पुढे. पूर्णाजी म्हणते अगं प्रतिमा तू बोललीस की इतके दिवस किती वाट पाहिली गं मी तुझं हे शब्द ऐकण्यासाठी.
पूर्ण माझं म्हातारपण झालं की गं, एवढे दिवस मी किती वाट पाहिली आहे प्रतिमा, तू बोललीस किती छान वाटलं गं. सगळेजण इतके आनंदात असतात. मग इकडे प्रतिमा हळूहळू पूर्णाजीकडे येत असते. मग पूर्णाजीला तर अश्रू थांबत नसतात. रविराज, सायली आणि पो प्रतिमा तिघेही प पूर्णाजीकडे येतात. चला प्रतिमा त्या म्हणून सायली पूर्णाजीला प्र प्रतिमा त्याला घेऊन पुढे येते. मग इकडे अर्जुन, चैतन्यसुद्धा, प्रियासुद्धा त्यांच्या पाठोपाठ येत असतात. प्रतिमाला खरंच आठवलं आहे सगळं असं सगळ्यांना वाटलेलं असतं. मग इकडे पूर्णाजी म्हणत असते की प्रतिमा तू बोललीस, तू पूर्णाई म्हणलीस, परत एकदा म्हण ना गं, मला भरभरून ऐकायचं आहे. किती दिवस वाट पाहिली आहे मी ह्या दिवसाची, अगदी मला स्वप्नातसुद्धा तू मला हाक मारतीयस असं वाटायचं, हे स्वप्न तर नाही आहे ना माझं, असं पूर्णाजी म्हणत असते. पण ते स्वप्न नसतं, खरंच असतं. प्रतिमाने पूर्ण आई असं हाक मारलेलं असतं. प्रतिमासुद्धा हो मीच मारली हाक, पुन्हा एकदा म्हण ना गं प्रतिमा, मला भरभरून ऐकायचं आहे, मन भरून ऐकायचं आहे. इकडं तन ह्या प्रियाला टेन्शन आलेलं असतं, मी झालं आता ह्या ह्या बाईला सगळं आठवलेलं आहे माझं, मी मेले आता, असं प्रिया मनातल्या मनात म्हणत असते. कल्पनासुद्धा खूप खुश असते. प्रतिमा बोलली, अरे वा किती छान झालं ना. मग पूर्णाजी आणि प्रतिमा एकमेकींच्या गळ्यात पडतात. अर्जुन म्हणतो वा प्रतिमा आत्या बोलली, किती फंटॅस्टिक काम आहे हे. रविराज म्हणतो हो ना, सायली आणि यांचं सगळं प्रयत्न झाले. कल्पना म्हणते सायली तू म्हणाली होतीस ना गं आम्ही चांगली बातमी घेऊन येऊ, तेच केलंस बघ तू, हा सगळा प्लॅन मस्त ठरला. प्लॅन हे काय प्लॅन, तुम्ही मला का सांगितलं नाही आहेत, असं ही प्रिया मोठ्या आवाजात बोलत असते. मग तितक्यात रविराज म्हणतात थांब तन्वी थांब, काही बोलू नकोस, असं तिला गप्प बसवतात. मग कल्पना म्हणते अगदी सायली जे काही करते ना ते मनापासून करते, तिने सांगून गेलं होतं की आम्ही तुमच्याकडे आनंदाची बातमी घेऊन येऊ. आता बघा प्रतिमाची वाचा परत आलेली आहे, सगळे छान सुखरूप आलेले आहेत घरी. मग पूर्ण आजीला तर इतकं वाईट वाटत असतं. प्रतिमा तुला माहिती आहे तू किती लहान असताना आमच्याकडे आली होतीस, तुला आठवते सगळं. मग तितक्यात मग विमलताई म्हणते पूर्णाजी आता तुमचे देव पाण्यातून बाहेर काढा हां तुम्ही. मग पूर्णाजी म्हणते हो गं देव पाण्यातून बाहेर काढते मी, आता माझी प्रतिमा सुखरूप आली आहे ना, तिला पाहू तर दे मला. मग रविराज म्हणतात हो अगदी प्रतिमा माहिती आहे का तन्वी म्हणून अशी हाक मारली, असं सगळं सविस्तर सांगत असतात. मग तितक्या त्या प्रियाला आता खूप धक्का बसलेला असतो. झालं आता हिला काही आठवलं आहे सगळं, हिला कळेल की सायलीच खरी तन्वी आहे असं हिला वाटत असतं प्रियाला. मी जाऊ का इथल्या इथून पाठीमागे, म्हणजे मग हिपतच माझा पहिला मर्डर करेल असं तिला खूप भीती वाटत असते. मग सगळेजण इथे छान सोफ्यावर बसलेले असतात. प्रतिमासुद्धा पूर्णाजीसमोर बसलेली असते. मग कल्पना म्हणते मी देव पाण्यातून काढते हा पूर्णाई, म्हणून ती देव पाण्यातून काढायला गेलेले असते.
मग इकडे अश्विन म्हणतो की रविराजांना तू डॉक्टरनं सगळं सांगितलेलं आहेस ना काका? हो अरे मी सगळं सांगितलेलं आहे, डॉक्टर श्रद्धा येतच आहे आता. इतक्यात प्रतिमाला वाचा परत आलेली आहे, ती बोलली आहे असं सांगितलं आहे मी तिला, ती येत आहे. मग सायली म्हणते बायको आता तरी सांगशील का गं काय झालं, काय प्लॅन होता, काय ठरलेलं आम्हाला सांग ना. हो हो सगळं सांगते, सगळ्यांना सांगते, जरा धीर धरा. म्हणून सायली सगळी गोष्ट, सगळं ठरलेला प्रकार सायली सगळ्यांना सांगत असते. ती असं सांगत असते की प्रतिमाला आता गाडी आपण गाडीमध्ये जात असतो, ॲक्सिडेंट रिक्रिएशन कर करत होतो आम्ही आणि रविराज ठरल्याप्रमाणे रविराज काका गाडी वेगाने चालू केले. मग तितक्यात सायलीला अर्जुन म्हणतो की तुला तर गाडी जोरात चालवल्याने त्रास होतो. मग इकडे अर्जुन सायली म्हणते हो ना, ह्या वेळेस पण मला खूप त्रास होत होता, पण कसबसं सावरले मी. मग असं म्हणल्यावर सगळ्यांना जरा डाऊटच येतो. मग इकडं ह्या हिला मात्र जरा छान वाटतं की आता हिला आठवलेलं आहे माझी आई आता, म्हणून ही जरा नाटक करायला जाते. आई हे बघ ना मी तन्वी आहे, तुला आठवतं ना सगळं, तू मला किती प्रेम करायची गं लहानपणी, मी आठवते तुला, बघ बघ माझ्याकडं तन्वी, मी तन्वी आहे, तुझी मुलगी आहे बघ, असं खूप त्रास देत असते. मग इकडं पूर्णाजीसुद्धा म्हणते की प्रतिमा तुला आणखी काही आठवतंय का गं, तुझी आई आठवते का गं, तू किती लहान असताना आमच्याकडे आलीस. असं करता करता डॉक्टर श्रद्धा ते अरे थांबा काय करताय तुम्ही, म्हणून ती थांबवते. त्यांना आजच वाचा परत आले आहे, इतका ताण देऊ नका त्यांना, त्यांना थोडे रेस्टची गरज आहे असं डॉक्टर श्रद्धा म्हणते. रविराज म्हणतो हो ना. मग इतक्यात प्रतिमा जरा अस्वस्थ दिसत असते, तिला काही आठवत नसतं, थोडंफार काही ती बोलत असते पण तिला काही आठवत असतं. मग ती म्हणते की मला काही आठवत नाही आहे. इकडे सायली म्हणत असते की हो ना, मी हे विचारण्याचा प्रयत्न केला आहे की त्यांना काही आठवत नाही आहे, त्यांना बोलता येत आहे पण काही आठवत नाही आहे. इकडं प्रियाला मात्र छान वाटलेलं असतं, मी माझी इतकी पण इतकी पण इतका पण नशीब माझा घाण नाही आहे, जरा चांगला आहे असं ती म्हणत असते. इकडं डॉक्टर श्रद्धा म्हणते की अरे रविराज तुझ्या मुलीची भावना कळतात मला, पण तिला आवर, इतक्यात नाही गं तिला त्रास देऊ शकत. मग ही तन्वी मुद्दाम करते की अगं आई बोल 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 असं म्हणत असते, पण तिचं ते त्रास बघून ती निघून जात असते प्रतिमा, ती चक्कर येऊन पडते. मग सगळे खूप घाबरतात, काय झालं आहे प्रतिमाला असं म्हणतात. मग हिला इथं प्रियाला वाटत असते की ह्या बाईला अजून काही आठवलेलं नाही आहे, माझं नशीब इतकं पण घाण नाही आहे, चला अजून संधी आहे. मग इकडे डॉक्टर श्रद्धा म्हणते त्यांना इतक्यात ताण द्यायची गरज नाही आहे, आठवेल त्यांना हळूहळू, तुम्ही कोणीही प्रेशर घालू नका. मग तितक्यात पूर्णाजी म्हणते सायली घेऊन जा प्रतिमाला खोलीत. मग अर्जुन म्हणतो बायको थांब, मी आणि अश्विन घेऊन सोडून येतो. हिला आता प्र प्रियाला चांगलं वाटलेलं असतं. येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. सायली म्हणत असते की बघा ना सर, प्रतिमा आत्याला काही आठवत नाही, पण त्यांच्या त्यांना त्यांची मुलगी स्पष्ट आठवते.
असं म्हणतात ना, आई मुलीचं नातं हे ना नाळ रक्ताशी नाही तर नाळ जोडलेलं असतं, ते खरं आहे बघा. त्यांनी ते झालंच्या झालं, गाडी वेगाने जात होती तेव्हा पहिला शब्द हा तन्वी म्हणून उच्चार केला. किती छान असतं ना हे नातं. आता महिपत तिथं प्रियाला चांगला जॉब जॉब विचारत असतो, तू कुठे गेली होतीस ते ॲक्सिडेंट रिक्रिएशन करत असताना तुला कळालं नाही आहे, मी ना अर्जुनसोबत होते असं ती सांगत असते. मग नागराजने छान तिचा गळाच दाबून टाकतो. बघूया येणाऱ्या भागात प्रिया आता काय करेल. महिपत काही प्रियाला सोडणार नाही असं वाटत आहे. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.